नमस्कार मैत्रिणींनो, हळदी कुंकू विशेष उखाणे लवकर लक्षात राहतील असे उखाणे आज मी तुम्हाला सांगणार आहे. निळे निळे डोंगर हिरवे हिरवे रान, निळे निळे डोंगर हिरवे हिरवे रान, रावांचं नाव घेऊन राखते सर्वांचा मान. आजच्या पूजेला फुलांच्या राशी, आजच्या पूजेला फुलांच्या राशी, रावांचं नाव घेते सत्यनारायणाच्या दिवशी. संसाराच्या देव्हाऱ्यात उजळतो नंदादीप समाधानाचा, रावांचे नाव घेऊन मागते आशीर्वाद अखंड सौभाग्याचा. पैठणीवर शोभते नाजूक मोरांची जोडी, पैठणीवर शोभते नाजूक मोरांची जोडी, रावांमुळे आली आयुष्याला गोडी. काश्मीरच्या नंदनवनात फुलतो निशिगंध, काश्मीरच्या नंदनवनात फुलतो निशिगंध, रावांच्या जीवनात निर्माण करीन आनंद. रुपयाच्या वाटीत सोन्याचा चमचा, रुपयाच्या वाटीत सोन्याचा चमचा, रावांचं नाव घेऊन आशीर्वाद मागते सर्वांचा. पैठणीवर शोभते नाजूक मोरांची जोडी, पैठणीवर शोभते नाजूक मोरांची जोडी, रावांमुळे आली आयुष्याला गोडी. नाव घ्या नाव घ्या आग्रह असतो सर्वांचा, नाव घ्या नाव घ्या आग्रह असतो सर्वांचा, रावांचं नाव असते ओठी प्रश्न पडतो उखाण्याचा. इंद्रधनुष्य दिसतो जेव्हा असतं पावसात ऊन, इंद्रधनुष्य दिसतो जेव्हा असतं पावसात ऊन, रावांचे नाव घेते डॅश डॅशची सून. समुद्राचे पाणी असते खूप खारे, समुद्राचे पाणी असते खूप खारे, तुझ्यासाठी तोडून आणेल मी चंद्र तारे. बकुळीचे फूल सुकले तरी जात नाही सुगंध, बकुळीचे फूल सुकले तरी जात नाही सुगंध, रावांसाठी माहेर सोडले तरी तुटत नाही ऋणानुबंध. पतिव्रतेचा धर्म नम्रतेने वागते, पतिव्रतेचा धर्म नम्रतेने वागते, रावांचे नाव घेऊन आशीर्वाद मागते. सोहळ्याला सर्वजण झाले आनंदाने जॉईन, सोहळ्याला सर्वजण झाले आनंदाने जॉईन, राव माझे हिरो मी त्यांची हिरोईन. सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्र सूर्य झाले माळी, सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्र सूर्य झाले माळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. डाळिंब ठेवले फोडून संत्र्याची काढली साल, डाळिंब ठेवले फोडून संत्र्याची काढली साल, रावांच्या नावाने कुंकू लावते लाल. हृदयात दिले स्थान जेव्हा दिला हातात हात, हृदयात दिले स्थान जेव्हा दिला हातात हात, रावांच्या जीवनात लाविते प्रीतीची फुलवात. चांदीच्या निरंजनात प्रेमाची फुलवात, चांदीच्या निरंजनात प्रेमाची फुलवात, रावांचे नाव घेते पावसाची झाली सुरुवात. सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, रावांचे नाव घेते सात जन्मासाठी. जीवनाच्या वाटेवर पाऊल नवीन ठेवते, जीवनाच्या वाटेवर पाऊल नवीन ठेवते, सगळ्यांचा मान राखून रावांचे नाव घेते.